अमरावती शहर गुन्हे शाखेची अवैध धंद्यांविरुद्धची धडक कारवाई पुन्हा एकदा चर्चेत आहे. अमरावतीच्या पोलीस स्टेशन गाडगेनगर हद्दीतील शोभानगर परिसरात जुगाराचा अड्डा सुरू असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. काही इसम बेकायदेशीरपणे एक्का बादशाह नावाचा जुगार खेळत आणि खेळवत असल्याची ही माहिती होती. माहिती मिळताच पोलिसांनी कोणतीही वेळ न दडवता 10 ऑक्टोबर रोजी तातडीने पंचासमक्ष या जुगार अड्ड्यावर छापा टाकला. या धाडसी कारवाईत पोलिसांनी घटनास्थळावरनं दोन आरोपींना रंगेहात पकडले आहे. यामध्ये 35 वर्षीय अकबरनगर येथे राहणारा अब्दुल रिजवान अब्दुल अजीज, 40 वर्षीय रमाबाई आंबेडकर नगर येथे राहणारा सुरेश मोतीराम अवघडे. मात्र याचवेळी इतर दोन आरोपी करण यादव आणि सूरज यादव हे पोलिसांच्या हाती लागले नाहीत. ते घटनास्थळावरनं फरार होण्यात यशस्वी झालेत. पोलीस त्यांचा कसून शोध घेत आहेत. पोलिसांनी आरोपींच्या ताब्यातून एकूण 2420 रुपये नगदी रोकड आणि जुगारासाठी वापरले जाणारे 52 ताश पत्ते असा मुद्देमाल जप्त केला आहे. पकडलेल्या आरोपींविरुद्ध गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये महाराष्ट्र जुगार कायदा कलम 12 अ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमरावती पोलिसांच्या या सलग कारवाईमुळे अवैध धंद्यांवाल्यांमध्ये निश्चितच भीतीचे वातावरण पसरले आहे.